फलटण कोरेगाव या ठिकाणी झालेल्या सभेत अजित पवारांनी रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर निशाणा साधला होता. यालाच शरद पवार यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. रामराजेंना आमदार मी केलं, जे सांगतायत त्यांनाच आमदार मी केलंय, त्यांना मंत्री मी केलं, अशी टीका शरद पवार यांनी अजित पवारांवर केली आहे. माझं नशीब चांगलं नाही तर आता उद्या सांगलीतील पवार साहेबांना आमदार मीच केलं, अशी टीका देखील त्यांनी केली आहे.
राज्य सरकारच्या एका नेत्याने रामराजेंच्यावर हल्ला केला. मला काही समजलं नाही. त्यांनी हल्ला केला. हल्ला करत असताना अनेक गोष्टी सांगितल्या. त्यांनी सांगितलं की रामराजेंना मी आमदार केलं. म्हणजे गमतीची गोष्ट आहे. रामराजेंना आमदार त्यांनी केलं म्हणजे पक्षाचा अध्यक्ष मी, कुणाला तिकीट द्यायचा अधिकार माझ्याकडे. ज्यांनी रामराजेला आमदार केलं सांगितलं त्यांनाही पहिलं तिकीट मी दिलं.